केंद्र शासनाच्या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी अनिश्चितकालीन आंदोलन पुकारलं आहे. या संपाचे पडसाद akola शहरातही उमटले आहे. संघर्ष वाहन चालक संघटनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. केंद्र शासनानं मोटार वाहन अधिनियम अंतर्गत तीन कायदे पारित केले आहे. यात हिट अँड रन हा नवीन कायदा अंमलात आणणार आहे. या कायद्याअंतर्गत अपघात झाल्यानंतर ट्रक चालक पसार झाल्यास त्याला दहा लाख रुपये दंड आणि दहा वर्षाच्या शिक्षेचं प्रावधान करण्यात आलं आहे. या कायद्याविरोधात akola संघर्ष वाहन चालक संघटनेतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. सरकारनं हा कायदा रद्द केला नाही तर येत्या तीन तारखेला चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा संघर्ष वाहन चालक संघटनेतर्फे देण्यात आला आहे.
मी आज akola येथे जिल्हाधिकारी कार्यालय साहेब कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात देण्याकरता आलेलो आहे. शासनाने जो हिट अँड रन हा जो कायदा पारित केलेला आहे, या कायद्याअंतर्गत कोणत्याही वाहन चालकाला अपघाताच्या वेळी अपघात झाल्यास तो तिथून जर पसार झाला तर त्याला दहा वर्षाचा कारावास किंवा सात लाख रुपयाचा दंड असा जो शासनाने एक नियम केलेला आहे, या शास या शासनाच्या या नियमाचा विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलो आहे. कारण की अपघात झाल्या ठिकाणी जर जमाव तयार झाला आणि त्या जमावाने जर वाहन चालकाला जीवे मारले किंवा त्याला जर अपंगत्व दिलं तर त्यासाठी शासनाने कोण्याही प्रकारची तरतूद केली नाही. याकरिता शासनाने जर त्याचा जीवा जीव जर त्या ठिकाणी गेला असेल तर पंचवीस लाख रुपये शासनानेच त्या वाहन चालकाला देण्याचे करावे. हा जर हिट अँड रन हा जर कायदा शासनाने परत घेतला नाही तर आम्ही चक्काजाम तीन तारखेला akola मध्ये तीन जानेवारीला करणार आहोत.